नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या आपल्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत संपूर्ण nonveg thali अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवणार आहोत. या थाळीमध्ये बनवलेलं आहे चिकनचं आळणी पाणी, इथे मस्त तिखट झणझणीत रस्सा, आळणीचा आळणी सूपपासून बनवलेला आळणी भात आणि इथं chicken सुक्का. तर आणि खूप सुंदर असा स्वयंपाक झाला होता. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि तुमच्याकडे जर साठी नॉनव्हेज पार्टीसाठी गेस्ट येणार असतील तर नक्की हा मेनू ट्राय करा. चला तर मग इकडचं तिकडचं फार काही न बोलता मी व्हिडिओला सुरुवात करते. chicken दीड किलो घेतलं होतं, स्वच्छ धुवून घेतलं आणि साधारणपणे एकशे पंचवीस ग्रॅम इथं सुकं खोबरं आहे न भाजता घेतलेलं. आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचं मीठ न घालताच वाटण बनवून घेतलं. त्यानंतर बोनलेस पीस वेगळे काढून घेतले या सगळ्या दीड किलो चिकनमधून आणि त्याला मग नंतर आलं लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, मीठ आणि आमचा काळा सोलापुरी स्पेशल मसाला याच्यामध्ये घातला. सुहानाचा थोडासा chicken मसाला पण घातला आणि मग दोन चमचे दही टाकलं आणि त्यानंतर मगाशी जे वाटण करून ठेवलं होतं साधारण हे तीन चार चमचे वाटण टाकलं आणि मस्तपैकी ते एकजीव करून दोन तासासाठी तरी छान झाकून ठेवून मस्त मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. दोन तासामध्ये अजिबात त्याला उघडायचं नाही, मस्त ते मॅरिनेट होतं आणि खूप छान प्रत्येक पीसला टेस्ट येते. हे मॅरिनेशन आपण दोन तासासाठी वेगळं ठेवूयात. नंतर उरलेले जे पीस होते ते एका कढईमध्ये घेतले, त्याच्यामध्ये सुद्धा आलं लसूण पेस्ट साधारण एक दीड चमचा घातली. त्याच्यानंतर मीठ, हळद आणि एक दोन ते अडीच चमचे पुन्हा वाटण घातलं आणि एक ते दीड चमचा पुन्हा दही ॲड करून हे एक मॅरिनेशन वेगळ्या ठिकाणी ठेवलं. याच्यामध्ये थोडेसे बोन असलेले पीस, लेग पीस वगैरे आहेत. मध्ये बाहेर मुलांची मस्ती चालू होती, पण बाकी व्लॉगमध्ये इतर काही शूट न करता आज फक्त रेसिपीवर फोकस केलेला आहे. तुम्ही बघू शकता थोडं अर्धा ते पाऊण तासानंतर हे मॅरिनेशन झाल्यानंतर ह्याच्यात कडक गरम उकळलेलं पाणी घालून ह्या कढईमध्ये उकळायला ठेवलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आळणी सूप काढायचं आहे. ते आळणी सूप भातासाठी सुद्धा वापरायचं आहे आणि आळणीचं आळणी रस्सा बनवण्यासाठी सुद्धा ते सूप इथे काढायचं आहे. त्याच्यासाठी दोन वेळा उकळलेलं गरम पाणी घालून भरपूर आळणी सूप याचं काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं आणि पाच मिनिटानंतर याला उकळी आली. मग याच्यातलं आळणीचं सूप आहे ते या पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे, जे नंतर आपण भातासाठी वापरणार आहोत. मधल्या वेळामध्ये भाकरी करून घेतल्या, त्यामुळे गॅस थोडासा घाण झाला आहे, त्याच्याकडे इग्नोर करा आणि पुढची रेसिपी बघूयात. तर जे पाणी घेतलं होतं तर तुम्ही साधारणपणे जेवढे तांदूळ घेणार आहात तर त्याच्या जे दुप्पट पाणी लागतं त्या अंदाजानुसार एक पट सूप घ्यायचं आणि एक पट पाणी अशा पद्धतीमध्ये किंवा एक ते दीड पट सूप घेतलं आणि तो आ अर्धा भाग त्यातला पाणी वापरून तुम्ही हे पाणी आधीच वेगळं तयार करून ठेवायचं आहे. सूप आणि पाणी मिक्स करून ठेवायचं आहे. कुकरमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडे खडे मसाले टाकले, बा मीडियम साईजमध्ये चिरलेला कांदा टाकला आणि हे सगळं मस्तपैकी परतून घेतलं आणि दोन मिरच्या स्लाईस करून टाकलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात मिरच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. लहान मुलं आहेत म्हणून आम्ही कमी घातलेला आहे. आणि हा जो भात बनवणार आहात तो आळणीच भात बनवायचा आहे, तिखट भात बनवायचाच नाही, त्याच्यामुळे मिरचीच टाकायची आहे, बाकी तिखट टाकायचंच नाही आहे. हळद टाकली, टोमॅटो टाकून घेतला होता आधीच. आता हे परतून झाल्यानंतर आपण जे एक chicken मसाल्याची पुडी देखील यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जे आपण मोजून घेतलेलं पाणी होतं ते पाणी इथं घातलं आणि मग नंतर मीठ घालून मस्त उकळी यायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जो भात इंद्रायणीचा तांदूळ इथे वापरलेला आहे तो इंद्रायणीचा तांदूळ धुवून याच्यामध्ये घातलेला आहे. आणि मग हा भात एक साधारण एक शिट्टी झाली की बारीक गॅसवरती पाच मिनटं ठेवला की खूप मस्त मऊसूद असा भात शिजतो. नंतर मी झाकण उघडल्यानंतर तुम्ही बघालच खूप सुंदर असा हा भात रेडी होतो. नंतर कढईमध्ये तेल गरम केलं आहे, कडकडीत गरम तेलामध्ये उरलेलं वाटण घालून घेतलं आणि ते वाटण छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. छान मस्त तेल सुटेपर्यंत आपण थोडीशी वाट बघितली. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकली हळद, लाल तिखट, सोलापुरी काळा मसाला पण सुद्धा येत या ठिकाणी घातला आणि मग chicken मसाला. हे सगळं छान परतून घेतल्यानंतर याला तेल सुटेपर्यंत मस्त हे शिजेपर्यंत ठेवायचं आहे. तुम्ही बघितलं होतं की वाटणामध्ये जे खोबरं घेतलं होतं ते कच्चं होतं म्हणून छान शिजू द्यायचं आहे. बघू शकता भात किती सुंदर झाला आहे. आणि त्यानंतर इथे आपला तिखट मस्त झणझणीत रस्सा इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर दोन तासानंतर मॅरिनेट केलेलं chicken असं मस्तपैकी छान मऊ झालेलं आहे. तर एक एक पीस तव्यावरती ठेवत ठेवत आपल्याला संपूर्ण तव्यावरती हे पीस ठेवायचे आहेत. भरपूर पीस होते त्यामुळे ते तव्यावरती असे ठेवायला पूर्ण तवा भरला होता, पण कमी क्वांटिटी असेल तर एक एक पीस असं सेपरेट सेपरेट ठेवून मस्त त्याला वाफ देऊन घ्यायचे आहे. पाच ते सात मिनिट वाफ दिल्यानंतर झाकण उघडून सगळे चिकनचे जे पीस आहेत ते पलटून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून पाच ते सात मिनिट पुन्हा एकदा त्याला वाफ द्यायची आहे.
जेव्हा आपण पाच ते सात मिनिट नेक्स्ट टाईम झाकण ठेवून झाकण उघडतो त्यावेळेस एक दोन चमचे तरी तेल त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जेवढं आपण जास्त तेल टाकू तेवढे छान प्रत्येक पीस हा क्रिस्पी होतो, छान होतो, मसालेदार होतो. तर तेल घातल्यानंतर सगळं हलवून घेतलं आहे आणि मग पाच मिनटं वाफ दिल्यानंतर पूर्णपणे आपलं रेडी झालं होतं. आता तुम्ही थाळी बघू शकता, त्याच्यामध्ये आळणीचं सूप आहे, एक तिखट झणझणीत रस्सा आहे, आळणी भात आणि chicken सुक्का आणि त्यासोबत कांदा लिंबूसोबत भाकरी. ही सगळी रेसिपी मनीषाची होती आणि तिनेच जेवायला बोलवलं होतं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.